हॅलो गाईज, welcome to my mini blog. तर माझ्या ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आलतो मित्रांनो इकडे रनिंगला. कशी वाटते आपली बॉडी? एकदम चांगली वाटते ना तुम्हाला? अजून मी दाखवतो. तर मित्रांनो, आता मी चाललेलो आहे घरी. आता असं रनिंग केली, घाम काढला. तर आता मित्रांनो, मी चाललो आहे फायनली घरी. ही आपली माळ आहे गळ्यामधली, पांडुरंगाची तुळशीची माळ घातलेली ही. आणि मी आता फायनली चाललेलो आहे घरी. घरी जाऊन मस्त आंघोळ विंघोळ करणार. तोपर्यंत मी आता शर्ट घालतो. तोपर्यंत 1 मिनिट तुम्ही वेट करा आणि लगेच 1 मिनिट नाही, लगेच शर्ट घालतो. आता हे बघा, मी चाललो आहे रानात. आणि कसं मित्रांनो, रनिंग केली, मस्त व्यायाम बियाम काढला तर शरीर फिट राहतं आणि माणूस पण दिवसभर तंदुरुस्त राहतो आणि आळस येत नाही. त्यामुळं मी इकडे रनिंगला येतो. आणि एक मला सवय लागलेली, कसं व्यसन कसं लागतं माणसाला, तसं मला व्यसन लागलं आहे. त्यामुळं मला रनिंग केल्याशिवाय आणि व्यायाम काढल्याशिवाय करमत नाही. तर मी आता काय करतो, शर्ट घालतो हे आणि मग व्हिडिओ चालू करतो. तर नमस्कार मित्रांनो, कसा वाटतोय आपला शर्ट? एकदम मस्त वाटतोय का नाही? मस्त तर वाटणारच, कारण घेतला आहे तसा मस्त मस्त. दाढी बिडी केली, मिशा, एक नंबर लुक झाला आपला. आणि लोकांवर प्रेम करण्यापेक्षा स्वतःवर प्रेम करायला शिका. स्वतःसारखा दुसरा जोडीदार कुठंच भेटत नाही. जोडीदार भरपूर भेटतील, कशाच्या रूपात, भावाच्या रूपात, बहिणीच्या, बायकोच्या, मित्राच्या, आईच्या, वडिलाच्या, अशा प्रत्येक. पण एकट्यालाच लढावं लागतं. त्यासाठी स्वतःसारखा जोडीदार कुठंच नाही. आणि स्वतःवर जेवढं माणूस प्रेम करेल तेवढंच खरं आहे मित्रांनो. आता कसा वाटतोय हे लुक आपला? एक नंबर दिसतोय ना? एक नंबर तर दिसणारच. कसा झापूक झुपूक दिसतो. काय झालं नाही या यूट्यूब चॅनलवर कसं काय आपलं सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. कसा वाटतोय लुक?
लुक तर भारी दिसणारच, कारण आपण आपला विषयच लय भारी, आपण विषय पण असा घेतो लयच भारी. कसं वाटतंय मित्रांनो, शर्ट बिर्ट एकदम टाईट, बूट बीट, बूट पण एकदम भारी घेतलेला आहे. मी व्यायाम काढताना पण व्हिडिओ काढणार होतो, पण माणसं होती तिथं, त्यामुळे मी तेव्हा काढू शकलो नाही मित्रांनो. आता भारी वाटतो ह्या लुक. थोडासा कॅमेरा खराब झाला होता, त्यामुळे पुसला मी. मित्रांनो, कसा वाटतो व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगत जा आणि विचारत जा काही प्रश्न असले तर. मी भरपूर चॅनल चालू केले ते, परंतु म्हणलं एक ब्लॉगचा चॅनल चालू करावा. आणि मित्रांनो, कसं आपलं मोबाईल क्लिअर नाही आणि टाईम भेटत नाही. जर माणसाला एखाद्या गोष्टीची आवड लागली तर टाईम बी निघतो आणि सगळं काही होतं, पण त्याची आवड निर्माण व्हायला पाहिजे. आपला परिचय म्हणून मी रोजची रोज एक व्हिडिओ टाकन असं म्हणलो होतो, मग ते काय जमलं नाही. जो माणूस कसं आहे, मी माझ्या मनाला पश्चाताप झाला मला. जो माणूस आपलं बोललेला शब्द पाळू शकत नाही तो माणूस काहीच करू शकत नाही जीवनात. भले त्याला अपयश येऊ नाही येऊ नाही येऊ, त्याला सक्सेस होऊ, पण दिलेला शब्द हा माणसाने पाळला पाहिजे मित्रांनो, तरच तो खरा माणूस म्हणायचा. भले त्याला किती अडचणी येऊ, तो शब्द मोडण्याची का बारी येईना, पण तो शब्द टिकून धरायचा आणि पाळला पाहिजे. म्हणजे शब्दाप्रमाणेच वागलं पाहिजे. तर मी तुम्हाला कसं म्हटलं, मी रोज एक व्हिडिओ टाकेल, हा माझा झाला शब्द, पण तो मी केला का नाही. त्यामुळं असा शब्द दिलेला माणसाने कधी पण पाळला पाहिजे, नाही तर नाही पाळला ना मग काय. त्यासाठी कसा वाटतं ब्लॉग मस्त मित्रांनो, मी ब्लॉग काढत होतो, व्हिडिओ काढत होतो मस्त. आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. इकडं आपली वाडी आहे, इकडं दिसत असेल तुम्हाला अंधक अंधक दिसते. आत्ताच मी इकडून चाललो आहे, जस्ट इकडे गेलतो. तर आता जातो आणि मस्त फ्रेश होऊन आंघोळ होऊन तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर बाय मित्रांनो.